छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जलील साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
साढ़े दस बजे का अलार्म लगाया और लगाते लगाते
अरे आमच्या आई बहिणीवर लाठीचार्ज करणाऱ्या सरकारचा
सेंटरला घ्या.
हा इकडे बघा.
या ना इकडे, या
इकडे बघा.
ऐसा बना लो.
जलील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रश्न उपस्थित केला त्याच्याबद्दल आणि असंच यापुढे आमच्या मागे उभे राहतात. याच्यानंतरही आमच्या बरोबरच असं उभे राहतात.
खरं आहे ना, ते त्याच्या मागे मी आता कोणी एक नारा दिलं होतं की सरकारचा निषेध, काही निषेध करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त यावेळी जरांगे पाटलांना साथ द्या, नाहीतर आपल्यासाठी कोणीही उभे राहणार नाही.
साहेब ते सगळे सोयऱ्या बाबतीत तुम्ही संसदेत भूमिका मांडा अशी इच्छा आहे आमची.
अं?
सगळे सोयऱ्याच्या बाबतीत तुम्ही आमच्याकडून बोलावं.
संधी मिळाली तर नक्की मांडू.
साहेब संधी मिळासाठी बोलवणार आम्ही तुम्हाला इथे.
एक मिनिट आपण घरी जाऊ, चहा पिऊ.
दोन मिनिटं
दोन दोन मिनिटं.
मी पण चहा घेतलीच नाही.
नाही नाही
हा पाहिजे त्याला पाहिजे. घोषणा दे एकदा सागर.
चल लवकर.
हा, इथून दे.
फोटोच नका काढू, त्यांना वापस आणायचं आपल्याला, त्यांना संसदेत पाठवायचंय शंभर टक्के.
imtiyaz jaleel साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा.
मागे काय?
याच्या मागे ते
राम.
तुम्ही रावण दहन. हे पोलीस आम्हाला समोर फक्त आम्ही जप्ती जप्ती केली होती, आम्ही समोरच लावू. त्यांना सांगायचं जाऊन
नहीं सर, हो गई प्रैक्टिस अपने को बहुत.
ज्ञानोबारी का मिलिट्री वालों की.
अच्छा, ज्ञानोबा किती आहे?
हॅलो, हा, हो, केले मी, केले.
द्या तुमचं द्यायचं ना साहेबांना.
आपने जो आदर्श के लिए काम किया ना सर जी, वो वाकई भी तारीफ के काबिल है.
हाँ, वो
खासदार तो आप ही बने, लेकिन हमारी ऐसी इच्छा है तरुण वालों की कि यहाँ पे जो
आप बैठिए सर, मैं आपको सुनाता हूँ. मैंने मेरे को पता नहीं क्या किया.
खुर्ची
भारती एक दोन मिनिटं.
मी जरांगे पाटील साहेबांच्या संदर्भात जेव्हा बोलतो ना, हे आज देशामध्ये एक सामान्य माणूस कसा आपलं नेतृत्व तयार करू शकतो. आणि अनेकदा मी भाषणामध्ये म्हटलेलं आहे की मी या जिल्ह्याचा खासदार असूनही सुद्धा मलाही माहीत नाही होतं, प्रामाणिकपणे सांगतो की अंतरवाली नावाचं एक गाव होतं चाळीस किलोमीटरच्या अंतर. जे काही जे काही जे काही असेल तर एका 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 गावाचा सामान्य माणूस फक्त त्याची प्रामाणिकता लोकांना माहीत पडली आणि आज त्याच्या एक आवाजावर लाखोच्या संख्येने लोक त्यांच्या मागे कोणी शिकत नाही.
मैं बोला कोटक साहब, मैं सही बोलने वाला हूँ सर, आप मैं जो बोलूँगा तो आपको तकलीफ होगी. मैं आपको एक बात बताऊँ, मैं बोला कोटक साहब, मैं इस मीटिंग के अंदर बोलूँ या मीडिया के बाहर जाके बोलूँ?
होतं की आपण इंडिया आघाडीसोबत अ, जावं.
जायचं, मला जायचं होतं साहेब, हं, पण कोणी आम्हाला घ्यायला तयार नाही होतं. कारण काय आहे की त्यांना त्यांना नेतृत्व नाही पाहिजे, हं, आमचं नेतृत्व नाही पाहिजे, हं. पण ठीक आहे, एकला चलो रे, हं, एकला चलो रे, बघू काय होणार आहे.
सोलापुरात आपण उमेदवार देणार होता, पण आपण वापस घेतलेला आहे. अ, कसं बघता आपण इकडं?
काय आहे की प्रणिती शिंदे माझ्यासोबत आमदार होती आणि मी सोलापूरमध्ये निवडणूक लढणार होतो, पण तिथे जे कॅल्क्युलेशन्स होते ते कॅल्क्युलेशन्स बसत नाही होते, म्हणून आम्ही निर्णय घेतला की आम्ही तिथे निवडणूक नाही लढणार.
राज्यात किती ठिकाणी आपण उमेदवार उभे केलेले आहे?
आतापर्यंत आम्ही तीन ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहे. एक तर पुण्याला, एक तर उस्मानाबादला आणि परवा अहमदनगरमध्ये आम्ही आमचा कॅन्डिडेट उभे केलेला आहे.
आ, आपण प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा दिला होता. तिकडली निवडणूक संपोस्तोवर त्यांनी इथल्या उमेदवाराला ए बी बी फॉर्म दिला नव्हता. आपण याकडे कसं बघता?
काय आहे की त्याच्या बाबतीत मी सविस्तर बोललेलं आहे की सर्व राजनैतिक पक्षांना अधिकार आहे की काय काय षडयंत्र त्यांना रचायचं आहे. ते माझ्या विरोधात एक षडयंत्र होता की मला कसा पाळायचं आहे, म्हणून हे सगळं ते जे की त्यांचे कॅन्डिडेट आहे त्यांनी ते खेळी खेळली होती. पण तरीही मला मला काही जास्त टेन्शन नसतं इलेक्शनच्या वेळी, कारण मी पाच वर्ष काम केलेले आहे. लोकांना पटलं की नाही माणूस चांगला आहे, काम करतो, तर ते मला मतदान करतील. आणि दोनच पर्याय आहे, आपण जिंकणार किंवा आपण पराभव होणार, आणि त्याच्यापेक्षा तिसरा काही पर्याय नाही आहे. लोकांकडे जा जाणार, भेटणार, सांगणार की मी काय काय काम केलेलं आहे. आणि मी लोकांना एक गोष्ट सांगतो की निवडणुकीच्या वेळी अनेक लोक मोठे मोठे हे देतं की मी हे केलेलं आहे, ते केलेलं आहे. मी एक पुस्तक तयार करत आहे की मागच्या पाच वर्षामध्ये मी काय काय काम केलेले आहे, फोटोग्राफ सहित मी सगळं दाखवणार आहे. एम आय एमचा खासदार असूनसुद्धा की ते आपल्या मंदिरासाठी योगदान देणार आहे का? तर अनेक मंदिरासाठीही मी खासदार निधीतून पैसे दिलेले आहे. पण लोकांना हे माहीत नाही आहे. लोक एका दृष्टीने आपल्याला बघतं की अरे हे जातीचा, हे विशेष जातीचा आहे, तर त्यांनी आपल्याच एरियामध्ये काम केलेलं आहे. मी काम करताना कुठल्याही जाती धर्माचा विचार करत नाही. जे लोक माझ्याकडे आलेले आहे मी त्यांचा खासदार आहे, मी सगळ्यांचा खासदार आहे. मी जाती विशेष किंवा कोणत्या एका पक्षाचा खासदार नाही. निवडणुकीच्या वेळी तुम्ही एका पक्षातून उभे राहतो, पण निवडणूक संपल्यानंतर तुम्ही सगळ्यांचे खासदार असता आणि त्याप्रमाणे मी काम केलेलं आहे. ते पुस्तक मी आता रिलीज करणार आहे, एक एक घरापर्यंत मी पोहोचवणार आहे. ते पुस्तक वाचा, तुम्हाला पटलं तर ते ठेवा, नाही तर ते पुस्तक फाडून टाका आणि दुसऱ्या कॅन्डिडेटला तुम्ही मतदान करा, पण फक्त जाती धर्माच्या नावावर तुम्ही मतदान करू नये. धन्यवाद.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे औरंगाबाद समाचार चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।